Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
मला काहीतरी भेटायला दिजा हा.
भेटायला पाहिजे. हा, भेटायला अशा बस.
आणि इथलीच जीवन पाय आम्हाने आणि एकच पोरी आहे.
अपेक्षा अशा एकच बरोबर. बठी जागा जाई तर आम्ही काय करू अशा.
मग.
की आमच्या आदिवासी शेतकऱ्यांना नाही भेटला पाहिजे, जेणेकरून हे रस्त्याचे काम चालू आहे हे थांबवून द्या आणि आमच्या शेतकऱ्यांना मोबदला भेटला पाहिजे अशीच आमची विनंती आहे.
विकासाच्या नावाखाली आमची जमीन लुटू नका, वाटवीजवळ रस्त्याचे काम रोखत शेतकऱ्यांचा संताप. आधी मोबदला मग रस्ता, कायदेशीर अधिग्रहणाशिवाय महामार्गावरचे काम, वाटवीतील शेतकरी रस्त्यावर उतरले. नवापूर तालुक्यातील वाटवी गावाजवळ सुरू असलेल्या विसरवाडी नंदुरबार राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला आज सकाळी सुमारे अकरा वाजेच्या सुमारास शेतकऱ्यांनी तीव्र विरोध दर्शवित काम तात्काळ बंद पाडले. संबंधित जमिनींचे कायदेशीर अधिग्रहण न करता तसेच कोणतीही पूर्वसूचना किंवा नोटीस न देता थेट शेतीमध्ये रस्त्याचे काम सुरू करण्यात आल्याचा गंभीर आरोप शेतकऱ्यांनी केलाय. शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार संबंधित जमिनी त्यांच्या नावावर सातबारा उतार्यावर नोंद असून त्यांना आजपर्यंत कोणताही मोबदला मिळालेला नाही. तसेच भूसंपादनासंदर्भात कोणतीही अधिकृत नोटीस, हरकतीसाठी मुदत किंवा शासनाकडून प्रसिद्धी करण्यात आली नाही. कायदेशीर अधिग्रहण प्रक्रिया पूर्ण न करता आमच्या शेतीत रस्ता घालण्याचा प्रयत्न होत आहे. आम्ही विकास कामांना विरोध करत नाही, मात्र आमच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालाय, अशी भूमिका आंदोलक शेतकऱ्यांनी मांडली. शेती हेच आमचे उपजीविकेचे एकमेव साधन असून मोबदला न देता जमीन ताब्यात घेतली गेली तर आम्ही जायचे कुठे, असा सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केला. संबंधित ठेकेदार प्रशासनाकडे जर कायदेशीर कागदपत्रे असतील तर ती दाखवावीत, अन्यथा हे काम तात्काळ थांबवावे, अशी ठाम मागणी त्यांनी केली. या प्रकरणी शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी, विसरवाडी पोलीस ठाणे, तहसीलदार कार्यालय नवापूर तसेच नवापूर तालुक्याचे आमदार शिरीषकुमार नाईक यांना निवेदन दिले. शिवाय सार्वजनिक बांधकाम विभाग धुळे यांनाही लेखी तक्रार सादर करण्यात आल्याची माहिती शेतकरी प्रतिनिधींनी दिली. दरम्यान आमच्या मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा आंदोलक शेतकऱ्यांनी दिलाय. प्रशासनाने तातडीने घटनास्थळी पाहणी करून संपूर्ण कायदेशीर प्रक्रिया स्पष्ट करावी, पात्र शेतकऱ्यांना योग्य मोबदला द्यावा, अशी ठाम मागणी करण्यात येत आहे. या आंदोलनात शेकडो शेतकरी सहभागी झाले. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. या प्रकरणातील पुढील घडामोडीकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले.
हे हायवेचे काम चालू असताना आम्ही विसरवाडी ते भादवडपर्यंत जेवढे शेतकरी आहेत त्या कोणालाच नोटीस वगैरे दिलेले नाही आहे, नोटीस वगैरे दिलेले नाही आहे, तर त्याच्यात त्याने कोणत्या प्रकारे म्हणजे भूसंपादन कामी अन अधिसूचना प्रसिद्ध झालेली नाही आहे, हरकती एकूण घेण्याचे प्रक्रिया झालेली नाही आहे, पुरस पुरस्कार अवॉर्ड झालेले नाही आहे, कोणताही मोबदला अथवा पुनर्वसन झालेले नाही आहे. म्हणजे जेवढं जे आमची शेती शेती गेलेली आहे, जेवढं त्यांचं रस्त्यामध्ये जे शेत शेतकऱ्यांचं शेती गेलेली आहे, जेवढं सत्र क्षेत्रफळ गेलेलं आहे, त्याच्यामध्ये आतापर्यंत काही मोबदला मिळाला नाही आहे. आणि जो काम चालू आहे त्या काम चालू करताना कोणताही शेतकऱ्याला नोटीस वगैरे दिलेले नाही आहे. मागील पन्नास वर्षाच्या पूर्वीपासून आतापर्यंत कोणाला काहीच दिलेले नाही आहे. आणि आम्ही जेव्हा निवेदन द्यायला गेलो होतो धुळ्या या ठिकाणी माननीय अभियंता साहेबाला, त्याचं म्हणणं असं होतं की हे आमचं जागा आहे, आमचं जागा आहे, तर तुमचा तुमचा जागा आहे, हे तुमचं जागा आहे, तर तुमचे सात बारा दाखवा, कारण तुमचे सात बारा असेल तर तर ते आम्हाला दाखवा आणि आमचे सात बारे आहे ते आम्ही दाखवू. कारण कोणत्या प्रकारे तुम्ही मोजमाप केलेले नाही आहे, कोणाला नोटीस दिलेले नाही आहे, कोणाला मोबदला दिलेला नाही आहे. म्हणून आम्ही सगळं जे शेतकरी आहे ते वाटवी या ठिकाणी आम्ही काम बंद करायला आलो आहे. आधी आमचं जे मोबदला द्यावं, नुकसानीचे भरपाई द्यावं माननीय प्रशासनाने, कॉन्ट्रॅक्टर साहेबाने, त्याच्यानंतर हे तुम्ही काम करा. कारण आम्ही असं विनंती करत आहे की जर शेतकऱ्यांना शेतकऱ्याचे नुकसानीचे भ भरपाई दिलेले नाही आहे, मर मोबदला दिलेले नाही, तर आम्ही शेतकरी भुका मरू. कारण आमची शेती जात आहे, आमच्या उपजीविकासाठी शेतीच आहे. इथे आम्ही रीतसर लिहिलेलं आहे, शेतकऱ्यांचं उपजीविका साधन हरवले जाईल. कारण तुम्ही नाही दिले तर आमचे शेतकऱ्यांचं साधन आहे, आमची शेतीच आहे, ती हरवले जाईल. शेती विहीर झाले, झाडे घरे त्याचे नुकसान झालेले आहे, त्याचे मोबदला मिळायला पाहिजे. सरकार सांगत आहे की सरकार म्हणजे माननीय अभियंता साहेब सांगायचं की आम्ही नं धुळे या ठिकाणी गेलो तेव्हा तुम्हा शेतकऱ्या शेतकऱ्यांना द्यायला बजेट सरकारकडे नाही आहे. तर आम्ही त्यांना असे विनंती केली की तुमच्याकडे बजेट नाही आहे तर काम बंद करा. कारण कॉन्ट्रॅक्टर साहेबाला तुम्ही बजेट देत असेल, आमचे नुकसान होत आहे त्याच्याकडे म्हणजे लक्ष नाही असेल, तर आम्ही त्याच्या आधी आम्ही माननीय या नंदुरबार जिल्ह्याचा कलेक्टर मॅडमला आम्ही पत्र दिलं. त्याच्यानंतर माननीय पी आय साहेब जे विसरवाडी पोलीस स्टेशन ति तिथे आम्ही पत्र दिलं आहे. त्याच्यानंतर माननीय तहसीलदार साहेब नवापूरचं तिथे आम्ही पत्र दिलेलं आहे. त्याच्यानंतर या जिल्ह्याचा माननीय एस पी साहेब आहेत त्यांना देखील आम्ही पत्र दिलेलं आहे.
असं पद्धतीने आम्ही या जिल्ह्याचा माननीय खासदार साहेब त्यांना पत्र दिलेलं आहे, या तालुक्याचा माननीय आमदार साहेब त्यांना देखील पत्र दिलेलं आहे, माननीय अमशा पाडवी दादा जे अक्कलकुवा तालुक्याचा मतदारसंघाचा आमदार साहेब आहे त्यांना आम्ही पत्र दिलं. आमचे निवेदन देताना एवढीच विनंती आहे की आमचे जे शेता शेता रस्त्यामध्ये शेत गेलेले आहे, त्याचे नुकसान झालेले आहे, त्याच्या मोबदला आम्हाला मिळावं, त्याच्यानंतर हे काम सुरू करावं, यासाठी आम्ही निवेदन दिले का आमच्याकडे माननीय प्रशासनाने विचार करायला पाहिजे आणि आम्ही जोपर्यंत आम्हा आमचं जे नुकसानी भरपाई देत नाही सरकार तोपर्यंत आम्ही काम बंद करू असं आम्ही दोन शब्दामध्ये सांगत आहे. नमस्कार.
नंदुरबार ते विसरवाडी रस्त्याचे काम चालू आहे. इथं तुम्ही पाहू शकता हजारोंनी संख्येने शेतकरी आलेले आहेत. शेतकऱ्यांना एक भीतीचे वातावरण आहे, कारण की त्यांच्या सातबाऱ्यावरती त्यांच्या शेतकऱ्यांचे नावं आहे. आमचा एक आदिवासी जिल्हा आहे, सगळे आदिवासी शेतकरी आहे, त्यांना शेतीशिवाय दुसरा काही पर्याय नाही. आणि काही एवढे शेतकरी आहे ज्यांना की रस्त्यामध्ये त्यांची पूर्ण शेती जात आहे आणि सातबाऱ्यावरती शेतकऱ्याचे नाव आहे आणि हे प्रशासक जे रस्त्याचे काम चालू आहे हे पूर्ण शेतामध्ये घुसून जात आहे. तर कुठल्याही शेतकऱ्याला विश्वासात न घेता हे काम चालू झालं आहे, जेणेकरून आमच्या शेतकऱ्यांना जे जे शेतामध्ये जमीन जात आहे ज्या ज्या शेतकऱ्याची त्यांना प्रत्येकाला मोबदला भेटला पाहिजे. त्यांना विश्वासात घेऊन एक कलेक्टर मॅडम असो का तहसीलदार साहेब असो का आमदार साहेब असो खासदार साहेब असो, सगळ्यांनी बसून त्यांना विश्वासात घेऊन एक मीटिंग घ्यायला पाहिजे घ्यायला पाहिजे. आणि जे जे शेतकऱ्यांचे इथं नुकसान जात आहे त्यांना पूर्णपणे शेतकऱ्यांना शेतीचे भरपाई भेटली पाहिजे अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. अन्यथा सगळे शेतकरी आंदोलन करणार आणि हे काम बंद करणार अशा सगळ्या शेतकऱ्यांनी ग्वाही दिलेली आहे. कलेक्टर मॅडम असो सगळ्यांना विनंती आहे की आमच्या शेतकऱ्यांना नाही भेटला पाहिजे अशीच आमची विनंती आहे, जेणेकरून आम्हाला शेतीशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही. आम्ही शेतीशिवाय काही आम्हाला दुसरा पर्याय नाही, आम्ही कुठे शेतीवरतीच अवलंबून आहे. आणि भरपूर लोक आहे की काही लोक त्यांची पूर्ण शेती जात असल्यामुळे तर कलेक्टर मॅडमला आमची विनंती आहे की आमच्या आदिवासी शेतकऱ्यांना नाही भेटला पाहिजे, जेणेकरून हे रस्त्याचे काम चालू आहे हे थांबवून द्या आणि आमच्या शेतकऱ्यांना मोबदला भेटला पाहिजे अशीच आमची विनंती आहे.